शेतकरी सुखी व समृद्ध, पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी या उद्देशाने 30 वर्षांपूर्वी पूर्णा नदी पात्रात 3 ठिकाणी कोल्हापुरी बंधारे बांधले होते. परंतु या तीनपैकी देवठाणा, उसवद आणि वाघाळा येथील बंधारा 2006च्या महापुरात दोन्ही बाजूचे भराव वाहून गेल्याने हे बंधारे फक्त शोभेचे वस्तू बनले. यामध्ये पाण्याचा एकही थेंब राहत नसल्याने या भागातील बागायती क्षेत्र देखील घटले आहे. तसेच विहिरीच्या पाण्याची पातळी देखील कमी झाली आहे. या तीन बंधाऱ्यांपैकी देवठाणा उसवद येथील बंधारा दुरुस्तीसाठी कोट्यवधी रुपये खर्च करूनही तरी त्या बंधाऱ्याची अवस्था परत तशीच आहे. या तिन्ही कोल्हापुरी बंधाऱ्याची उंच पातळी बंधारे बांधावे अशी मागणी या परिसरातील शेतकरी करीत आहे. परंतु याकडे मागणी दुर्लक्ष करण्यात आली आणि पूर्णा पाटीवरील बंधाऱ्यावरून वाहून गेलेला भराव भरण्यासाठी संबंधित विभागाकडून मुरुम टाकण्याचे काम मोठ्या प्रमाणात केले असले तरी ते काम बंद आहे. या ठिकाणी लिमखेडा येथील 2 शेतकऱ्यांची शेती पूर्णपणे वाहून गेली होती. आमदार बबनराव लोणीकर यांनी या बंधाऱ्याबाबत विधानसभा अध्यक्ष यांच्या दालनात लक्षवेधीमध्ये प्रश्न उपस्थित केला होता. परंतु पुढे त्यासाठी निधीसाठी काही उपाययोजना झाली याची माहिती आजपर्यंत शेतकऱ्यांना मिळाली नाही. पूर्णा पाटीवरील बंधाऱ्याचे काम पूर्ण होणे गरजेचे आहे. माझी जमिनीचे मोठे नुकसान झाले. बंधाऱ्याचा अर्धवट टाकून काम 6 महिन्यापासून बंद, अधिकारी फोन घेत नाही. या उन्हाळ्यात काम पूर्ण झाले तर पुढील हंगामात जमिनीवर उत्पन्न घेता येईल. शासनाकडून कुठलीच मदत मिळाली नाही असे लिमखेडा येथील शेतकरी श्याम जाधव यांनी सांगितले. गाव माझा न्यूजकरिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.